मित्रांनो, मी आपल्यासमोर एक गजानन महाराजांची कविता सादर करतो.
मित्रांनो, मी आपल्यासमोर एक गजानन महाराजांची कविता सादर करतो.
ज्या कवितेचं नाव आहे गजाननाचा महिमा ग भारी.
ज्या कवितेचं नाव आहे गजाननाचा महिमा ग भारी.
गजाननाचा महिमा ग भारी.
गजाननाचा महिमा ग भारी.
परंतु मित्रांनो, जे माझ्या चॅनलशी पहिल्यांदा जोडले आहेत त्यांनी मला सबस्क्राईब करावं, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळेल, आणि लाईक करावं.
परंतु मित्रांनो, जे माझ्या चॅनलशी पहिल्यांदा जोडले आहेत त्यांनी मला सबस्क्राईब करावं, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळेल आणि लाईक करावं.
मी आपल्यासमोर सादर करतो कविता गजाननाचा महिमा ग भारी.
मी आपल्यासमोर सादर करतो कविता गजाननाचा महिमा ग भारी.
याला थोडं गाण्याचं स्वरूप दिलेलं आहे.
याला थोडं गाण्याचं स्वरूप दिलेलं आहे.
गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी.
गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, गणेश चंद्रकला साडी नववारी, गणेश चंद्रकला साडी नववारी, अनंता उभा शेगावच्या ठाई, दोघेही जाऊ हळूहळू पायी.
अनंता उभा शेगावच्या ठाई, दोघेही जाऊ हळूहळू पायी. अनंता उभा शेगावच्या ठाई, दोघेही जाऊ हळूहळू पायी.
अनंता उभा शेगावच्या ठाई, दोघेही जाऊ हळूहळू पायी.
बांध गसी दोरी चटणी अन भाकर, एक घे नारळन थोडीशी साखर.
बांधगसी दोरी चटणी अन भाकर, एक घे नारळना थोडीशी साखर.
हार मोगऱ्याचा संत विहारी, हार मोगऱ्याचा संत विहारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी.
हार मोगऱ्याचा संत विहारी, हार मोगऱ्याचा संत विहारी, गणेश चंद्रकला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, गणेश चंद्रकला साडी नववारी.
गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी. काय सांगू तुला मनाचा ग झुला, दावतो मी तुला करतो मी खुला.
काय सांगू तुला मनाचा ग झुला, दावतो मी तुला करतो मी खुला.
दरवळतो सुगंध चंदन चमेलीचा, वंदन मी करतो हा दोन्ही कराचा.
दरवळतो सुगंध चंदन चमेलीचा, वंदन मी करतो हा दोन्ही कराचा.
हदयाला माझ्या तो सखा तारी, हदयाला माझ्या तो सखा तारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी.
हदयाला माझ्या तो सखा तारी, हदयाला माझ्या तो सखा तारी, गणेश चंद्रकला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, गणेश चंद्रकला साडी नववारी.
गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी, अगणेश चंद्रकला साडी नववारी. गणगणात बोले हदयात येते, देहाला ग माझ्या मी शेगावला नेते.
गणगणात बोले हदयात येते, देहाला ग माझ्या मी शेगावला गणगणात बोते हदयात येते, देहाला ग माझ्या मी शेगावला नेते.
गण गणात बोते हदयात येते, देहाला ग माझ्या मी शेगावला नेते.
तन आणि मन त्याला अर्पितो, चरण मी त्याच्या माता ठेवितो.
तन आणि मन त्याला अर्पितो, चरण मी त्याच्या माता ठेवितो.
तन आणि मन त्याला मी अर्पितो, चरण मी त्याच्या माता मी ठेवितो.
तन आणि मन त्याला मी अर्पितो, चरण मी त्याच्या माता मी ठेवितो.
जवळच आहे शेगावची वारी, जवळच आहे शेगावची वारी.
जवळच आहे शेगावची वारी, जवळच आहे शेगावची वारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी.
मला आहे वेड संत दर्शनाची, श्वासात ओढ तुझ्या चंदनाची.
मला आहे वेड संत दर्शनाची, श्वासात ओढ तुझ्या चंदनाची.
मला आहे वेड संत दर्शनाची, श्वासात ओढ तुझ्या चंदनाची.
मला आहे वेड संत दर्शनाची, श्वासात ओढ तुझ्या चंदनाची.
मुक्त हा करावा संसार सारा, तूच आहे माझ्या प्रीतीचा सहारा.
मुक्त हा करावा संसार सारा, तूच आहे माझ्या प्रीतीचा सहारा.
नभातून येते धावत तुझ्या सरी, नभातून येते धावत तुझ्या लहरी.
नभातून येते धावत तुझ्या सरी, नभातून येते धावत तुझ्या लहरी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, गजाननाचा महिमा ग भारी, गजाननाचा महिमा ग भारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, अगणेश चंद्र कला साडी नववारी.
अगणेश चंद्र कला साडी नववारी, अगणेश चंद्र कला साडी नववारी.
गणगण गणात बोते.
गण गण गणात.